नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे पुन्हा मनापासून स्वागत. कितीतरी दिवस झाले माझा नातू माझ्या खूप मागे लागला होता की आजी मला आईस्क्रीम बनवून दे, कुल्फी बनवून दे, कारण उन्हाळा पण तेवढाच आहे आणि मुलांना काही ना काही असं आईस्क्रीम कुल्फ्या खाव्याशा वाटतात. आता बाहेरच्या तरी किती देणार ना, आणि त्या काही आपल्या शरीराला चांगल्यासुद्धा नसतात. म्हणून मी आज त्याची फरमाईश पूर्ण करणार आहे आणि त्याच्यासाठी खास मी व्हॅनिला आइस्क्रीम घरच्या घरी आणि मोजक्या साहित्यात असा बनवणार आहे. आता त्यासाठी लागणारे साहित्य हे मी फुल फॅट असं अर्धा लिटर दूध घेतलं आहे म्हशीचं, व्हॅनिला इसेन्स घेतलं आहे, कस्टर्ड पावडर तीसुद्धा व्हॅनिलाचीच आहे, ही क्रीम आहे अमूल क्रीम जी भेटते ती मी घेतली आहे आणि साखर घेतली आहे, 6 चमचे साखर आहे, आपले टेबलस्पून जे घरात असतात ते 6 चमचे असे मी घेतले. चला तर आता आपण वेळ न दवडता व्हॅनिला आइस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. आता मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, गॅस चालू केला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे अर्धा लिटर दूध घेतलं आहे मी, फुल फॅट दूध आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, कारण पाणी टाकल्याने आपला आईस्क्रीम छान असा घट्ट होणार नाही आहे. आणि आपल्याला हे असं छान उकळून घ्यायचं आहे. हे बघा, आता दूध छान असं कोमट झालं आहे. आता ह्याच दुधातलं मी 4 चमचे दूध असं काढून घेणार आहे. तर आपल्याला एक असं थोडं नंतर वापरायचं आहे, मग ते कशाला वापरायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता या दुधाला आपण छान असं उकळी यायला द्यायची आहे. हे आईस्क्रीम बनवायला इतकं सोपं आहे की घरातलं कोणीही हे आईस्क्रीम सहजपणे ज्या वेळेला आपल्याला हवं असेल, खायची इच्छा होत असेल त्यावेळेला बनवू शकतं. असं सतत ढवळत राहायचं, नाहीतर असं आपल्या पॅनच्या बुडाशी दूध लागेल. तर आता छान दुधाला उकळी आली आहे. असंच आपल्याला हे एक 5 मिनटं आपल्याला हे उकळवायचं आहे. आणि बाजूला जी अशी साई येते ती त्यात आपण अशी बाजूने साईडने घेऊन पुन्हा पुन्हा आपल्या दुधात मिक्स करायची आहे. त्यानेच आपल्या आईस्क्रीमला छान चव येणार आहे. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे दूध असं 5 मिनटं उकळवून घ्यायचं आहे.
हे बघा, छान आता आपल्या दुधाला उकळी आली आहे आणि वरती बघा थोडे थोडे आपल्याला ही सायसुद्धा दिसते बघा. आणि अशीच आपल्याला हे 2-3 मिनटं अजून छान असं दूध आपलं गरम होऊ देत, म्हणजे छान असं ते आटलं ना, थोडं जाडसर झालं की आपल्याला ते छान लागतं आईस्क्रीम बनवताना.
ते नाश्ता आहे.
हे बघा, अशी छान अशी मलाई आपल्याला यात मिक्स करून घ्यायची आहे. बाजूला जी पॅनच्या लागली आहे ती अशी आपण अशी सतत अशी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यात मी 6 टेबलस्पून साखर टाकणार आहे. साखर आपल्याला ही आपली नेहमीच्या वापरातच टाकायची आहे, पिठी साखर टाकायची नाही आहे. हे सुद्धा आपण छान अशी त्याच्यामध्ये वितळून घेऊया. हे बघा, आपलं दूध छान असं आटतं आहे, म्हणजे थोडंसं तरी आटलंच पाहिजे. आणि बघा छान आटतं आहे आणि थोडं जाडसुद्धा झालं आहे असं नेहमीपेक्षा. आणि साखरसुद्धा छान वितळली आहे. 2 मिनटं अजून आपण हे छान उकळून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकायची आहे. हे बघा, हे मगाशी आपण थोडं दूध बाजूला काढून घेतलं होतं आणि आता हे पूर्णपणे गार झालं आहे. गार झाल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करायची आहे, नाहीतर त्याच्या गुटळ्या होतील. ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे, आपण 2 चमचे घ्यायचे आहे, बरोबर 2 चमचे. आता आपल्याला छान दुधामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या सगळ्या गुटळ्या जातील. हे बघा, मी कस्टर्ड पावडर इकडे छान अशी मिक्स करून घेतली आहे. हे बघा, आणि आता आपलं दूधसुद्धा छान असं उकळलं आहे. आता आपण ह्या दुधामध्ये आपल्याला ही कस्टर्ड पावडर अशी टाकायची आहे आणि पटकन आपण याला अशी सतत ढवळून घ्यायची आहे, नाहीतर त्याच्या खाली गुटळ्या होतात.
आणि आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यावर काय होतं, आपलं दूध जे आहे ना ते छान असं घट्ट होतं. हे बघा, तर पहिल्यापेक्षा घट्ट झालं आहे, पण आपल्याला 5 मिनटं अशी ही पावडर अशी उकळून घ्यायची आहे. आता आपण कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर बघा आपलं दूध कसं छान असं क्रीमी क्रीमी झालं आहे बघा. म्हणजे असं आपल्याला हे दूध व्हायला पाहिजे. म्हणजे बोटाने असे केले की असं हात बोट असं फिरवल्यानंतर असं आपले वळ दिसलं पाहिजे. आणि आता हे छान असं घट्ट असं तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे गार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जी मलाई आहे ती टाकायची आहे, पण पूर्णपणे गार करत ठेवूया. मी गॅस बंद करते. हे बघा, आता हे पूर्णपणे गार झालं आहे आणि गार झाल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये क्रीम टाकायची नाही आहे. आपण घरी जी दूध वापरतो त्याच्यावरती साय टाकलीसुद्धा चालते, पण माझी एक साय आता ती दुधावरची कशी फ्रीजरमध्ये होती आणि ती पूर्णपणे बर्फासारखी झाली होती, म्हणून मी आता ही अमूलची क्रीम आणली आणि आता मी याच्यामध्ये एक वाटी भरून टाकणार आहे. आणि थोडं व्हॅनिला इसेन्स टाकायचं एक थेंब. तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स नसेल तरी चालेल, कारण आपण कस्टर्ड पावडर ही व्हॅनिलाचीच वापरली आहे, तर माझ्याकडे होतं म्हणून मी वापरते. आता हे असं छान असं मलाई पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची. आता आपण हे असं छान असं फेटून घेऊया, म्हणजे कसं एकजीव होईल आणि आपली क्रीमसुद्धा अशी एकदम सॉफ्ट होईल. तुमच्याकडे वेगळी इलेक्ट्रिकचं बीटर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही करू शकता. असं एकदम छान एकजीव करून घेऊया. हे बघा, आता हे छान मी आता असं हे मिक्स करून घेतलं आहे आणि आपलं छान मिक्ससुद्धा झालं आहे. आता आपल्याला एका एअरटाईट डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आपले मिक्सर असं एका अशा पसरट भांड्यात टाकायचं आहे.
व्यवस्थित आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यावरती एक फॉईल पेपर, बटर पेपर किंवा जर तुमच्याकडे एखादी दुधाची प्लास्टिकची पिशवी असते आपल्याकडे नेहमी जी येते ती अशी त्याच्यावरती लावायची आहे, जेणेकरून ज्यावेळेला आपण ते फ्रीजरमध्ये ठेवतो त्यावेळेला त्याच्यामध्ये बर्फ जमा होऊ नये म्हणून. असा एक मी माझ्याकडे फॉईल पेपर होता म्हणून फॉईल पेपर लावते आणि छान असं घट्ट याचं झाकण लावून घ्यायचं आणि 3 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि मग 3 तासानंतर आपण हे बघा, 3 तासाने मी आता हे फ्रीजरमधून बाहेर काढला आहे आईस्क्रीमचा डबा. आता आपण बघूया. हे बघा, आपला आईस्क्रीम छान असा बऱ्यापैकी सेट झाला आहे. आता आपण काय करायचं आहे, हे असं मिक्सरमध्ये आपण लावून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, लावताना जसं आपण नेहमी मसाले वाटतो, चटण्या वाटतो तसं नाही वाटायचं आहे आपल्याला. आपल्याला उलट्या बाजूने म्हणजे लेफ्ट साईडने आपल्याला फक्त 2-3 सेकंदासाठी ऑन ऑफ ऑन ऑफ करून ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो हे जे आपण मिश्रण तयार केलं आहे ते छान आपलं असं एकदम स्मूथ होईल. आणि जर आपण मसाले वाटतो तर तशा हिशोबाने लावलं मिक्सरला तर ते आपलं एकदम पातळ होऊन जाईल. आता मी मिक्सरला 2-3 सेकंदासाठी लावून घेते. हे बघा, आता हे छान मी मिक्सरला लावून घेतलं आहे आणि आपली बघा कशी स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. हे बघा, आता आपल्याला हे पुन्हा त्याच भांड्यामध्ये, म्हणजे मी डब्यात ठेवलं होतं एअरटाईट डब्यात, त्याच डब्यात आपल्याला असं हे ठेवायचं आहे. हे बघा, आता असं आपल्याला हे बघा, आता आपल्याला थोडं टॅप करून घेऊया आणि मगाशी लावल्याप्रमाणे असंच आपण त्याला असं फॉईल लावून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये फ्रीजरमध्ये ते ठेवल्यानंतर बर्फ जमा होणार नाही. आणि त्याला असं झाकण, घट्ट असं झाकण लावायचं.
आणि असंच 7 ते 8 तासासाठी आपल्याला पुन्हा फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जिथे बर्फ आपला जमा होतो त्या जागेत ठेवायचं आहे, किंवा मग पूर्ण रात्रभर आपण ओव्हरनाईट ठेवू शकतो. आता आपण ओव्हरनाईट किंवा 7-8 तासांनी वाट बघूया. हे बघा, आता मी पूर्ण रात्रभर असं मी एक आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. आता आपण हे काढलं आहे, फॉईल काढून बघूया. बघा कसं छान झालं आहे. आता आपण हे स्कूपने काढून बघूया. आता हे आईस्क्रीम खाण्यासाठी तयार. हे जर तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि माझं कुठे?
नातवासाठी, रेयांशसाठी बनवलं होतं आणि त्याला आता मी हे खायला देते.